सकाळच्या चहाच्या वेळी सावित्रीदेवींनी स्वराला बोलावले. जहागीरदारांच्या घरात प्रत्येक सून कुलदेवतेच्या नैवेद्यापासून आपल्या संसाराला सुरुवात करते. आज तुला वाड्यातील सर्वांसाठी जेवण बनवायचे आहे, पण अट एकच, तुला कोणाचीही मदत घेता येणार नाही. स्वराला माहीत होते की हे केवळ जेवण नसून तिला मानसिकरित्या तोडण्याचा प्रयत्न आहे. स्वरा स्वयंपाकघरात गेली. तिथे रुची गुपचूप रडत काम करत होती. स्वरा तिच्याजवळ गेली आणि तिने रुचीचा हात हातात घेतला. वहिनी, आजपासून तुम्ही एकट्या नाही आहात. स्वराच्या या शब्दांनी रुचीला थोडा धीर मिळाला. स्वराने मोठ्या हिमतीने कामाला सुरुवात केली. तिला अद्वैतच्या आवडीनिवडी माहीत नव्हत्या, तरीही तिने आपल्या आईने शिकवलेल्या सुबक पद्धतीचा वापर केला. जेवण तयार झाल्यावर सर्वजण डायनिंग टेबलवर जमले. अद्वैतचा चेहरा अजूनही रागीट होता. त्याने पहिला घास तोंडात टाकला आणि तो क्षणभर थबकला. जेवण चविष्ट झाले होते, पण आपला अहंकार जपण्यासाठी तो म्हणाला, आई, हे जेवण आमच्या वाड्याच्या तोडीचं नाहीये. यातली चव माझ्या माहेरच्या स्वरासारखी तिखट नाहीये. त्याने पुन्हा एकदा स्वराचा अप्रत्यक्ष अपमान केला, पण स्वराने शांतपणे त्याच्या डोळ्यात बघून उत्तर दिले, जेवण तिखट नाहीये, कारण मी त्यात प्रेम मिसळलंय, सूड नाही. दुपारच्या वेळी रणविजय पुन्हा एकदा मद्यधुंद अवस्थेत घरी आला. कशावरून तरी त्याचे आणि रुचीचे वाजले. तो रुचीला बेदम मारण्यासाठी हात उचलणार, तितक्यात स्वरामध्ये आली आणि तिने रणविजयचा हात हवेतच पकडला. पूर्ण वाड्यात शांतता पसरली. कुणीही रणविजयचा हात आजपर्यंत धरला नव्हता. रणविजय भाऊजी, हा हात पुन्हा कधीच वहिनींवर उचलायचा नाही, स्वरा ताठ मानेने म्हणाली. रणविजय आश्चर्याने आणि संतापाने लाल झाला. ए पोरी, तुझी लायकी काय आहे? अद्वैतने तुला सुडापोटी आणलंय, तू आम्हाला शिकवणार? सावित्री देवी आणि प्रतापराव सुद्धा तिथे धावत आले. त्यांनी स्वराला गप्प राहण्यास बजावले, पण स्वरा मागे हटली नाही. ती ओरडून म्हणाली, या घरात मी सून म्हणून आले असेल तर माझ्या वहिनीचा सन्मान राखणं माझं कर्तव्य आहे. जर पुन्हा हात उचलला तर मी पोलिसात जाण्यालाही मागेपुढे बघणार नाही. रुची मागे उभी राहून थरथरत होती, पण स्वराची ही जिद्द बघून तिला पहिल्यांदाच आपण सुरक्षित असल्याचा भास झाला. स्वराच्या या वागण्यामुळे अद्वैत प्रचंड संतापला. त्याला वाटले होते स्वरा घाबरून राहील, पण ती तर त्याच्याच घराच्या नियमांना आव्हान देत होती. त्याने स्वराला फरफटत खोलीत नेले. तुला वाटतंय तू इथे क्रांती घडवशील? स्वरा, हा वाडा माझ्या नियमांनी चालतो. तू रणविजय दादांचा अपमान केलास, त्याची किंमत तुला मोजावी लागेल. अद्वैतने स्वराला एका अंधाऱ्या कोठडीत कोंडण्याचा निर्णय घेतला, जो वाड्याच्या खालच्या भागात होता. जोपर्यंत तू दादांची माफी मागत नाहीस, तोपर्यंत तू याच अंधारात राहणार. अद्वैतने क्रूरपणे दरवाजा बंद केला. स्वरा त्या काळोखात एकटी होती. तिला भीती वाटत होती, पण तिने रडण्याचे नाकारले. त्या अंधाऱ्या खोलीत स्वराला जाणीव झाली की अद्वैतचा हा राग त्याच्या आतल्या कोणत्यातरी जखमेतून आला आहे. तिने मनाशी ठरवले की ती तुटणार नाही. ती तिथेच जमिनीवर बसून राहिली. अद्वैत बाहेर उभा राहून तिचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होता, पण तिला ओरडताना किंवा रडताना न बघून तो स्वतःच अस्वस्थ होऊ लागला. रात्रीच्या वेळी रुची चोरून स्वरासाठी पाणी आणि भाकरी घेऊन त्या कोठडीपाशी आली. दरवाजाच्या फटीतून तिने स्वराला अन्न दिले. स्वराने विचारले, वहिनी, अद्वैत असा का वागतो? त्याला कोणाचा इतका राग आहे? रुचीने जड अंतःकरणाने सांगायला सुरुवात केली की अद्वैतचा हा स्वभाव एका जुन्या विश्वासघातामुळे झाला आहे. अद्वैतवर एका मुलीने प्रेम केलं होतं, पण तिने फक्त पैशासाठी त्याला सोडून दुसऱ्याशी लग्न केलं. तेव्हापासून त्याचा सर्व स्त्रियांवरचा विश्वास उडाला आहे आणि तो प्रेमाला फक्त एक व्यवहार मानतो, रुचीने सांगितले. स्वराला आता अद्वैतच्या वागण्यामागचे कारण उमजले होते. त्याचा सूड हा स्वराच्या स्वभावाविरुद्ध नसून त्याच्या जखमेवरचे एक कवच होते. हे ऐकून स्वराच्या मनात अद्वैतबद्दल थोडी सहानुभूती निर्माण झाली, पण तिने हे सुद्धा ठरवले की दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा ती स्वतःला भोगू देणार नाही. तिला कळून चुकले की अद्वैतच्या मनातील ती सुडाची आग विझवण्यासाठी तिला प्रेमाचा नाही, तर सत्याचा मार्ग निवडावा लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतापरावांनी अद्वैतला स्वराला बाहेर काढायला सांगितले, कारण वाड्यात पाहुणे येणार होते. अद्वैतने कोठडी उघडली तेव्हा त्याला वाटले होते स्वरा त्याच्या पाया पडेल, पण ती ताठ मानेने बाहेर आली. माफ करा अद्वैत, पण मी माफी मागणार नाही, कारण मी काहीही चुकीचं केलं नाहीये. अद्वैतने रागाने तिचे दोन्ही खांदे पकडले. तुला मरणाची भीती वाटत नाही का? स्वरा हसली आणि म्हणाली, ज्याचं आयुष्यच तुम्ही नरक केलंय त्याला मरणाची काय भीती? पण एक लक्षात ठेवा, तुम्ही मला कितीही शारीरिक त्रास दिला तरी माझ्या मनावर तुमचं राज्य कधीच नसेल. पाहुण्यांसमोर स्वरा एक आदर्श सून म्हणून वागली. तिने सर्वांचे आदरातिथ्य केले. अद्वैत हे सर्व बघून गोंधळला होता. तिला लोकांसमोर अपमानित करण्याची त्याची योजना फसली होती. पाहुण्यांनी स्वराचे कौतुक केले, ज्यामुळे सावित्री देवींना आतून मत्सर वाटू लागला. स्वराच्या धाडसामुळे आता वाड्यातील इतर स्त्रिया आणि नोकरही हळूहळू बदलू लागले होते. रुचीने पहिल्यांदा रणविजयच्या डोळ्यात डोळे घालून चहा दिला. वाड्याचे जे नियम फक्त स्त्रियांसाठी होते त्याविरुद्ध स्वराने शांतपणे बंड पुकारले होते. तिने सावित्री देवींना स्पष्ट सांगितले की ती डोक्यावर पदर घेईल, पण मान खाली घालणार नाही. सावित्री देवींनी अद्वैतला चिथावले, बघ, तुझी बायको आपल्या घराण्याचे वासे फिरवतीये. जर तू तिला आत्ताच लगाम घातली नाहीस तर जहागीरदारांचे नाव मातीत मिळेल. अद्वैत पुन्हा एकदा स्वरावर धावून गेला, पण यावेळी स्वराने त्याला एक जुना फोटो दाखवला जो तिला वाड्यात सापडला होता. तो फोटो अद्वैतच्या त्या जुन्या प्रेयसीचा होता. तुम्ही अजूनही तिचे फोटो लपवून ठेवताय आणि शिक्षा मला देताय. अद्वैत, तुम्ही खरंच तिच्यावर प्रेम केलं होतं की फक्त तुमच्या अहंकारावर? स्वराच्या या प्रश्नाने अद्वैत पूर्णपणे हादरला. त्याचा सर्वात मोठा कमकुवत दुवा स्वराच्या हातात होता. त्या रात्री वाड्यात प्रचंड पाऊस पडत होता, वीज कडाडत होती आणि वातावरणात एक अस्वस्थता होती. अद्वैत मद्यधुंद अवस्थेत गॅलरीत उभा होता. स्वरा त्याच्या मागे गेली. तुमच्या मनातली ही आग तुम्हालाच जाळत आहे अद्वैत. मला संपवून तुम्हाला काहीच मिळणार नाही. अद्वैतने वळून स्वराला घट्ट मिठी मारली, पण यावेळी त्या स्पर्शात क्रूरता नव्हती, तर एक प्रकारची हतबलता होती. तो तिच्या खांद्यावर डोके ठेवून रडू लागला. आयुष्यात पहिल्यांदाच जहागीरदारांचा तो ताठर मुलगा कोणासमोर तरी झुकला होता. स्वराचे हातही नकळत त्याला सावरण्यासाठी पुढे आले.
पण हे दृश्य सावित्री देवींनी लांबून पाहिले. त्यांना कळून चुकले की अद्वैत आता स्वराच्या प्रभावाखाली येत आहे. त्यांनी मनातल्या मनात एक भयंकर कट रचला, जेणेकरून स्वराला या वाड्यातून कायमचे बाहेर काढता येईल. "स्वरा, तू माझ्या मुलाला जिंकल्याचा भ्रम बाळगू नकोस, कारण उद्याची सकाळ तुझ्यासाठी काळा दिवस ठरेल," सावित्रीदेवी स्वतःशीच पुटपुटल्या.